हॅलो, नमस्कार. मी नीता आणि Happy Home With Neetaमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आपलं घर हे आपल्यासाठी ना सगळ्यात पीसफुल जागा असते, जिथे आपल्याला शांत, प्रसन्न आणि खूप निवांत वाटतं. आणि आपलं घर नवीन असू देत किंवा जुनं असू देत, मोठं असू देत किंवा मग लहान असू देत, आपण नेहमी ते स्वच्छ, प्रेझेंटेबल आणि छान ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. पण अचानक जर आपल्याकडे कुठले गेस्ट आले किंवा अचानक कोणी आलं आपल्याकडे, तर मात्र कधीकधी आपलं घर अस्ताव्यस्त दिसतं, काही गोष्टी क्लीन केलेल्या नसतात आणि आपल्याला क्लिनिंगची सवय असते, पण 3 ते 4 दिवसांनी किंवा मग आठवड्यातून 15 दिवसातून आपण सगळी क्लिनिंग एकदमच काढतो आणि त्यामुळे जर अचानक असं कोणी आलं तर त्या गोष्टी क्लीन दिसत नाहीत. तर आपलं घर हे नेहमी प्रेझेंटेबल आणि क्लीन दिसावं याकरता जर रोजच्याच रुटीनमध्ये आपण आपल्याला अशा काही चांगल्या सवयी लावून घेतल्यात तर त्यामुळे आपलं घर नेहमी क्लीन आणि स्वच्छ दिसणार आहे. तर खूप सिंपल सवयी आहे, प्रत्येक सवयीसाठी अगदी 5 ते 10 मिनटं लागणार आहे, पण रोजचं काम करताना जेवढा तुम्हाला वेळ लागतो अगदी अर्धा तास त्यापेक्षा जास्त वेळ लागणार आहे आणि आपली सगळी क्लिनिंग या अर्ध्या तासात होणार आहे. तर चला मग काय आहेत या सवयी ज्यामुळे आपलं घर नेहमी क्लीन राहील हे मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. जर व्हिडिओमध्ये तुम्हाला इंटरेस्ट असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि खरंच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
Habit number 1, making bed. सकाळी उठल्यानंतर आपण आपला बेड आवरला, बेडशीट चादर नीट घडी करून ठेवली, पिलोज व्यवस्थित अरेंज करून ठेवल्यात तर आपला बेड खूप छान नीटनेटका दिसतो आणि अर्ध्यापेक्षा आपली बेडरूमच आवरली आहे असं वाटतं. प्रत्येकाच्या उठण्याच्या वेळा वेगवेगळ्या असतात, तर तुम्ही तुमच्या वेळेनुसार ही कामं करू शकता. आता पुढच्या ज्या हॅबिट्स आहेत त्या मी माझ्या स्टेप्सनुसार तुमच्याशी शेअर केल्या आहेत, पण तुम्ही तुमच्या वेळेनुसार त्या मागे पुढे करू शकता. तर व्यवस्थित बेड आवरला, पिलोजही व्यवस्थित करून घेतले. त्यानंतर आपल्याला सवय असते की रात्री आपण घाईघाईमध्ये साईड टेबल असेल तर तिथे बऱ्याचशा वस्तू ठेवतो आणि त्या तशाच राहून जातात. पण बेड आवरल्यानंतर लगेचच आपल्याला जो साईड टेबल आहे तोही क्लीन करून घ्यायचा आहे, कारण त्याच्या खालीच ड्रॉवर असतो आणि मॅक्सिमम गोष्टी अशाच असतात की ड्रॉवरमधल्याच आपण त्या काढतो आणि टेबलवर ठेवतो. तर सगळ्या वस्तू आतमध्ये ठेवायच्या आहेत आणि लगेचच टेबलही क्लीन करून घ्यायचा आहे. यामुळे आपली बेडरूम पूर्ण क्लीन झाल्यासारखी वाटते. आणि जर हेच काम आपण रेंगाळत ठेवलं किंवा किचनमध्ये एकदा कामाला लागलो आणि जेव्हा आरामाची वेळ होते तेव्हा आपण बेडरूममध्ये आलो आणि बेडरूम अस्ताव्यस्त मिळाली तर मात्र आपली खूप चिडचिड होते. त्यापेक्षा हे काम आधीच करायला हवं. Habit number 2, entrance cleaning. Main door, जिथून लक्ष्मी माता आपल्या घरात प्रवेश करते. आपण आतमध्ये तर खूप स्वच्छता ठेवतो, पण बाहेरचा जो पॅसेज आहे, जो परिसर आहे तो कधीच स्वच्छ करत नाही. सोसायटी क्लीन करेल, स्वच्छ करेल यावर डिपेंडंट राहतो. पण फ्लॅटमध्ये राहत असाल तर अगदी छोटासा पॅसेज आपल्याला क्लीन करावा लागतो. रोजच्या रोज जर तो झाडून पुसून घेतला तर आपल्याच घराच्या समोर खूप छान नीटनेटकं एक प्रसन्न वातावरण राहील. जो कोणी आपल्या घरी गेस्ट येईल त्यालाही प्रसन्न वाटेल आणि लक्ष्मी माता तिथून प्रवेश करत असते तर आपला उंबरठा, आपला आजूबाजूचा परिसर हा नेहमी स्वच्छ असायला हवा. Habit number 3, bathroom cleaning. प्रत्येक 15 दिवसांनी आपण बाथरूमची डीप क्लिनिंग तर करतच असतो, पण रोजच्या रोज अशा काही सवयी आहेत ज्या आपण रोज केल्यात तर आपलं बाथरूम तेवढं खराब होणार नाही. तर सगळ्यांच्या आंघोळी झाल्यानंतर तुम्ही ह्या गोष्टी करू शकता किंवा स्वतः आंघोळीच्या आधी या गोष्टी करा. त्यामध्ये बकेट क्लीन करणे, मग्गा क्लीन करणे, कारण लहान मुलं असली तर त्यांनी आंघोळ केल्यानंतर बाथरूमची अवस्था अगदीच वाईट होते. म्हणजे साबण कधीकधी त्या सोपकेसमध्ये नसते, मग बकेट कुठल्या कुठे असते. त्यामुळे मी तरी रियांशची आंघोळ झाली की त्यानंतर या सगळ्या गोष्टी करते, सगळं घासून ठेवते, म्हणजे तेवढं ते खराब होत नाही. आणि एकदा पूर्ण बाथरूममध्ये पाणी टाकून वाईप करून घेते किंवा मग खराट्याने ते क्लीन करून घेते. त्याचप्रमाणे बेसिंग हे आपल्याला दिवसभरातून जेव्हा कधी वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ते स्वच्छ करू शकता. अगदी ब्रश केल्यानंतरही ते स्वच्छ केलं तर बेस्ट आहे, म्हणजे सकाळी सकाळीच आपलं काम होऊन जाईल. अगदी 5 मिनटं लागतात या गोष्टी करण्यासाठी आणि 5 मिनटात आपलं बाथरूम एकदम क्लीन आणि फ्रेश वाटेल. Habit number 4, wash your clothes daily. मला माहिती आहे की आता सगळ्यांकडे मशीन आहे, मशीनमध्ये कपडे लावले जातात आणि मशीनमध्येही आपण वेगवेगळे सेग्रिगेट करून कपडे लावतो. बरेचदा मी बघते की 2 ते 3 बास्केट कॅरी करतात आणि रोजचे कपडे वेगळे, बेडशीट्स, टॉवेल्स वेगळे आणि जे हाताने धुवायचे आहेत त्यासाठी वेगळी बास्केट असते. पण जे हाताने धुवायचे कपडे असतात ते जर आपण आंघोळीच्या आधी किंवा नंतर धुतले आणि रोजच्या रोज हे हॅबिट आपली मेंटेन ठेवली तर तेवढे कपडे आपले जमा होणार नाही. आणि मशीनमध्ये जरी धुवायचे असले तरीही 4 ते 5 दिवस कपडे तसेच न ठेवता अगदी ऑल्टरनेट डे तुम्ही मशीन लावा, कारण तसेच जर 4 ते 5 दिवस कपडे ठेवले तर त्याचा घाण वास येऊ शकतो आणि क्लिनिंग मेंटेन राहत नाही. सो आपल्याला क्लिनिंग मेंटेन करायची असेल तर आपल्याला रोजच्या रोज जे हाताने धुवायचे आहेत कपडे किंवा थोडेफार कपडे असतील तर ते आपण हाताने वॉश करून लगेचच क्लीन करून ठेवू शकतो, म्हणजे कपडे साठणार नाही आणि घरात क्लिनिंगही मेंटेन राहण्यास मदत होईल. Habit number 5, clean your balcony. Balcony हा आपल्या घरातलाच एक भाग आहे, उलट तो जास्त महत्त्वाचा भाग आहे, कारण बरेचदा आपण बाहेर जाऊ शकलो नाही म्हणून बाल्कनीमध्ये बसतो, फ्रेश हवा घेतो, तिथे गप्पा गोष्टी, बरेचदा चहा नाश्ता होतो. आणि रोजच्या रोज नाही पण प्रत्येक ऑल्टरनेट दिवशी जर तुम्ही बाल्कनी स्वच्छ केली, छान पुसून झाडून घेतली तर ती तशीच मेंटेन राहते. आता उन्हाळ्यात जरा जास्त धूळ येते, त्यामुळे ती रोजच्या रोज क्लीन करावी लागते, पण जर उन्हाळा नसेल तर ती ऑल्टरनेट डे मी क्लीन करते आणि खूप छान वाटतं जेव्हा आपली बाल्कनी ही स्वच्छ आणि नीटनेटकी दिसते. Habit number 6, clean your sofa set. Sofa हा आपल्या लिव्हिंग रूममधला मेन अट्रॅक्शन असतो. खूप मोठी अशी वस्तू असते, पण बरेचदा काय होतं त्या सोफ्यावर आपण बऱ्याचशा अशा यूज केलेल्या गोष्टी ठेवतो. कपडे असतात, कधी टॉवेल असतात, कधी लहान मुलं असतील तर त्यांचे कपडे असतात, त्यांचे टॉईज असतात, रिमोट आणि बऱ्याचशा गोष्टी असतात. पण सोफा कसंही असू देत, जुना नवीन कसलंही पॅटर्न असू देत, पिलोज असतील तर त्या पिलो व्यवस्थित अरेंज करून ठेवा. कवर असेल तर कवरही व्यवस्थित मेंटेन ठेवा. आता मी जे कवर लावलं आहे ते बरेचदा निघतं आणि लहान मुलं घरात असली की सोफा एकदा नाही तर 2 ते 3दा नीटनेटका ठेवावा लागतो. तर माझं जे कवर मी घातलं आहे सोफ्याला ते थोडंसं ढिलं झालं आहे आणि रियांश त्यावर खेळत असतो, त्यामुळे ते सारखं निघतं. पण व्यवस्थित जर ते मेंटेन ठेवलं, टाईट लावलं तर सोफा बघा किती छान नीटनेटका दिसतो. पण आता लहान मुलं आहेत, काही ऑप्शन नाही आहे, त्यामुळे आपल्याला या गोष्टी वरचेवर क्लीन करणं गरजेचं आहे. तर रियांश बरेचदा सोफ्यावर कधी काही खातो, खेळत असतो, त्यामुळे सोफा कवर मला मेंटेन करावंच लागणार आहे. आणि सोफा कवर नसेल, पिलोज असतील तर त्या तुम्ही व्यवस्थित ठेवा. आपल्या लिव्हिंग रूमचं जे अट्रॅक्शन आहे ते नीटनेटकं दिसायला हवं, म्हणजे आपल्या घरी कोणी येणार आणि यायच्या आधी आपण या सगळ्या क्लिनिंगला लागणार हे करत बसण्यापेक्षा आधीच त्या मेंटेन ठेवा, म्हणजे वेळेवर आपल्याला क्लिनिंगची गरज पडणार नाही. Habit number 7, clean your mop. जर रोजच्या रोज या तुम्ही गोष्टी करत असाल किंवा तुमच्याकडे हाऊस हेल्पर येत असेल तर खूपच छान, पण जर तुम्हाला पॉसिबल नसेल तर ऑल्टरनेट दिवशी तरी तुम्ही मॉपिंग करायलाच हवं, कारण आता उन्हाळा आहे, तशीच घरात खूप धूळ येते. रोजच्या रोज मॉपिंग करणं खूप गरजेचं आहे आणि त्यातल्या त्यात जर लहान मुलं असतील तर करायलाच हवं. आणि झाडून पुसून झाल्यानंतर किती फ्रेश पॉझिटिव्ह वाटतं जेव्हा आपण सकाळचा झाडू पुसून घेतो तेव्हा पूर्ण घर फ्रेश आणि पॉझिटिव्ह वाटतं. त्यामुळे ही हॅबिटही आपल्यात असलीच पाहिजे.
टिप नंबर 8 ही कुकिंग बाबतीतची आहे. ज्यावेळी आपण कुकिंग करतो, दिवसातनं आपल्याला 2 ते 3 वेळा कुकिंग करावी लागते आणि कुकिंग करताना ज्याप्रमाणे गॅसवर, टाईल्सवर तेलाचे थेंब उडतात, त्याचप्रमाणे आपण जे कपडे घातले आहेत आपल्या कपड्यांवरही तेलांचे थेंब उडतात. म्हणून कुकिंग करताना नेहमी ॲप्रन यूज करा, कारण आपल्याला दिवसभर ते कपडे घालायचे असतात आणि तेलाचे जर डाग आपल्या कपड्यांना लागले तर त्याचाही स्मेल येऊ शकतो. आणि प्रत्येक वेळी जेव्हा आपण चॉपिंग करतो किंवा आपल्याकडे जी लाकडी वस्तू आहे, जे लाकडी सामान आपण वापरतो किचनमध्ये, ते यूज करून झालं की तेव्हाच्या तेव्हा स्वच्छ करून ठेवलं पाहिजे. त्यामुळे ते खराब होत नाही किंवा मग त्याला कीड लागत नाही. Habit number 9, clean your counter top, gas stove and tiles after cooking. लगेचच कुकिंग झाल्यानंतर आपल्याला ही सवय असली पाहिजे की लगेचच काउंटर टॉप क्लीन करणे, गॅस स्टोव्ह पुसून घेणे, कारण तेव्हाच्या तेव्हा जर तो पुसून घेतला तर त्यावरचे तेलाचे डाग इझिली निघतात आणि ते जर आपण तसेच ठेवले आणि काही वेळानंतर स्वच्छ करायला घेतले तर आपला प्लॅटफॉर्म तर मेसी दिसेलच, पण आपल्याला मेहनतही तेवढीच जास्त लागेल. त्याचप्रमाणे टाईल्सवरही जे काही डाग उडाले असतील, तेलाचे थेंब लागले असतील, वाफ उडते, त्याचाही चिकटपणा असतो, तर टाईल्सही जर रोजच्या रोज आपण ओल्या कापडाने पुसून घेतली तर तेवढी ती खराब होणार नाही आणि आपल्याला डीप क्लिनिंगची गरज पडणार नाही. आणि या जर गोष्टी आपण नेहमी आपल्या डेली रुटीनमध्ये फॉलो केल्यात तर आपल्याला किचनची डीप क्लिनिंग करताना या सगळ्या गोष्टी कराव्या लागणार नाही. त्याचप्रमाणे आपण जो रोज गॅस स्टोव्ह पुसण्यासाठी कापड वापरतो त्या कापडालाही रोजच्या रोज थोडंसं विम जेल टाकून स्वच्छ धुवून ठेवला तर तेही आपल्यासाठी चांगलंच आहे. तर बघू शकता की ही सगळी गोष्ट केल्यानंतर आपलं किचन किती पॉझिटिव्ह, नीटनेटकं आणि फ्रेश दिसतं. Habit number 10, clean dining table. जेवणं झाली, मग ती दुपारची जेवणं असू देत किंवा रात्रीची जेवणं असू देत, ती झाल्यानंतर लगेचच डायनिंग टेबल क्लीन करणे, त्याचसोबत सेंटर टेबलचा टॉप क्लीन करून घेणे, कारण आपल्या घरातले जे टॉप असतात, centre table, side table, dining table, TV unit यावरचे जे टॉप असतात त्यावर खूप जास्त धूळ बसते आणि सारखे सारखे ते क्लीन करावे लागतात. पण किमान दिवसातून 2 वेळा तरी डायनिंग टेबल क्लीन झालाच पाहिजे. सेंटर टेबल आणि TV unit आपण सकाळीच जर क्लीन करून ठेवलं तर ते जसंच्या तसं राहतं. तर रियांश खेळत असतो आणि त्याच्या वस्तू कितीही तिथून काढल्या तरी त्या काही ना काही राहतातच आणि त्याची मला इतकी सवय झाली आहे आता की मीही त्या तशाच ठेवते. जे मला क्लीन करायचे ते करून घेते, बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या त्याला हव्या असतात त्या मी तिथेच ठेवते. तर अशा थोड्याफार वस्तू ठेवल्यात तर काहीच हरकत नाही, पण खूप जास्त पसारा त्यावर ठेवू नये. घर जेवढं म्हणजे साधं, खूप जास्त आपल्याला वस्तू त्यात जमा करायच्या नाही आहे, त्यामुळे खूप जास्त मेसीही आपल्याला वाटतं आणि क्लिनिंगही तेवढीच जास्त आपल्याला करावी लागते. सो जेवढं सुटसुटीत आपल्याला घर ठेवता येईल तेवढंच आपलं काम वाचेल आणि आपल्या या सवयींची आपल्याला मदतही होईल.
Habit number 11, wash your sink once. आपण सिंकमध्ये कितीतरी वेळा दिवसातून भांडी घासतो, त्यामुळे आपलं सिंकही किती वेळा खराब होतं. जर तुम्हाला 2 वेळा पॉसिबल नसेल तर किमान रात्रीच्या वेळी तरी आपलं सिंक हे स्वच्छ करून ठेवा, त्यामुळे कॉक्रोच होणार नाही आणि सकाळी उठल्यानंतर सिंकमधून घाण स्मेलही येणार नाही. ही हॅबिट आपल्याला रोजच्या रोज असलीच पाहिजे. त्यानंतर last habit number 12, fridge cleaning. आता प्रॉपर फ्रीज क्लिनिंग इथे मी म्हणणार नाही आहे, पण क्लिनिंग आपण अशा पद्धतीनेही आपल्या करू शकतो फ्रीजची. बरेचदा काय होतं की आपण कितीतरी दिवसापासून काही वस्तू फ्रीजमध्ये ठेवलेल्या असतात, उरलेली भाजी म्हणा किंवा उरलेला कुठला पदार्थ म्हणा, आणि तसाच ठेवून आपण तो विसरून जातो. त्यापेक्षा जर आपण रोजच्या रोज आपला फ्रीज 2 मिनटासाठी चेक केला की काय गोष्टी आहेत ज्या ठेवल्या आहेत किंवा कुठल्या गोष्टी एक्सपायर झाल्या आहेत, तर त्यामुळेही आपला फ्रीज हा क्लीन राहू शकतो. तर इतक्या साध्या आणि सोप्या हॅबिट्स आज मी तुमच्याशी शेअर केल्या आहेत.
तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. ज्या टिप्स आणि ज्या हॅबिट्स मी तुमच्याशी शेअर केल्या, बऱ्याचशा माझ्या मैत्रिणी या फॉलोही करत असतील आणि जर नवीन तुम्हाला काही शिकायला मिळालं असेल तर नक्की ते फॉलो करा आणि रोजच्या सवयींमुळेच आपलं घर नेहमी क्लीन आणि स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. व्हिडिओ जर खरंच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि फर्स्ट टाईम जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओज बघू शकाल. चला मग आत्ता इथे स्टॉप करूया. उद्या घेऊन येते परत एक नवीन छानसा व्लॉग. तोपर्यंत मस्त राहा आणि खुश राहा. Bye bye.